बदल अपशब्द वापरले जातात त्यांना असा विश्वास आहे की त्यांच्यावर सागर बंगल्याचा सा आशीर्वाद आहे आणि त्यामुळेच पोलिसांना धमक्या देण्यात येत आहे भाजपच्या खासदारांनी पत्रकारांनाही धक्काबुकी केली आहे काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांचा आरोप आहे की या सरकारने माफियांना वाय प्लस सुरक्षा दिली आहे हे मा झालेलं सरकार आहे मा आलेली व्यवस्था जे या सरकारमध्ये निर्माण झालेली आहे त्यांच्या घरी त्यांच्या सौभाग्यतीला शिवा दिल्या जातात त्यांच्या मुलांना शिवा दिल्या जातात पोलिसांच्याबद्दलच्या आक्षेपार सगळं वाक्य बोलत असताना आणि ते सांगतात की माझ्यावर सागर बंगल्याचा आशीर्वाद आहे असं वक्तव्य महाराष्ट्राच्या कधी पण एवढ्या वर्षाच्या कालावधीत कधी झालेलं नाही पण भाजपचा जे सत्तेचा माज आलेला आहे त्याचाच परिणाम आहे की पोलिसांना डायरेक्ट चॅलेंज करण्याचं काम सुरू झालेलं आहे काल पत्रकारांनासुद्धा भाजपच्या खासदारांनी रागानं तुमचे सगळे वाढून तुम्हाला धक्के मारले म्हणजे पत्रकारही आणि माध्यमही त्यांना काही महत्त्वाचं नाही एवढा माज या ठिकाणी सत्तेतल्या लोकांमध्ये आलेला आहे तो आपण काल पाहिलेलाच आहे पण तो सतत्यानं चाललेला आहे